नमस्कार, मी शुभम आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्राचा स्पेशल रिपोर्ट. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे शब्द आपण ऐकतो, बोलतो, पण खरोखरच आपण मराठीसाठी भाग्यवान आहोत का? मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आपण मोठमोठ्या घोषणा केल्या, पण प्रत्यक्षात आपण मराठीचा वापर किती आणि कसा करतो याचा विचार केला पाहिजे. आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण पाहणार आहोत की मराठी भाषेची सद्यस्थिती. मराठी ही केवळ एक भाषा नाही, तर महाराष्ट्राची संस्कृती, परंपरा आणि अस्मिता आहे. 80 दशलक्षाहून अधिक लोकांची ही मातृभाषा असूनही मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळण्यासाठी आपण अनेक संघर्ष केले. अभिजात भाषेसाठी खालील निकष होते. त्यातला पहिला निकष म्हणजे भाषा सुमारे 1500 वर्षापासून अधिक जुनी असावी, भाषेला सांस्कृतिक आणि साहित्यिक वारसा असावा. हे सर्व निकष पार करून आपण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्न केले. शेवटी दर्जा देण्यात आला. पण मंडळी, आपणच आपल्या भाषेकडे दुर्लक्ष करत आहोत का? पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे आपली मानसिकता. सकाळी गुड मॉर्निंग आणि रात्री गुड नाईट म्हणणाऱ्या पिढीला सुप्रभात आणि शुभरात्री ही संकल्पनाच माहीत नाही. आपण आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमात शिकवतो, इंग्रजी बोलण्याचा अभिमान बाळगतो आणि मराठी बोलणाऱ्यांना डाऊन मार्केट समजलं जातं. तुम्हीच विचार करा, आपलीच भाषा आपणच नाकारली तर सरकारने ती स्वीकारावी अशी मागणी करणं कितपत योग्य आहे? आज बहुतेक पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमात शिकवण्यासाठी प्राधान्य देतात. स्पर्धेत टिकून राहायचं यासाठी इंग्रजी आलंच पाहिजे. पण प्रश्न असा की स्पर्धा जिंकण्यासाठी मातृभाषेला तिलांजली दिली जाते का? एकीकडे ही परिस्थिती असताना दुसरीकडे मराठी माध्यमांच्या शाळा दिवसेंदिवस बंद होत आहेत. मराठी उच्च शिक्षण घेणाऱ्यांची संख्या कमी आहे. नोकऱ्यांमध्ये इंग्रजी मोठ्या प्रमाणात वापरली जाते. मराठीला अभिजात भाषा म्हणून दर्जा देण्याचा मुद्दा केवळ प्रतिकात्मक स्वरूपाचा ठरला आहे. अनेक भाषिक समुदाय आपली भाषा टिकवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात. उदाहरणच घ्यायचं झालं तर तमिळ आणि बंगाली भाषिक आपले व्यवहार आपल्या भाषेतच करतात. पण मुंबईसारख्या शहरातही मराठीत काम करणाऱ्या लोकांची संख्या कमी आहे. सरकारच्या अनेक कार्यालयांमध्ये इंग्रजी किंवा हिंदीचाच वापर जास्त होतो. मोठमोठ्या ब्रँडच्या जाहिराती इंग्रजी किंवा हिंदीत असतात. समाज माध्यमांवर मराठी टायपिंग करणाऱ्यांची संख्या देखील मर्यादित आहे. कधीकधी काही लोक जागृती करण्याचा प्रयत्न करतात, पण तो काही काळापुरताच मर्यादित राहतो. जसं की 14 जानेवारी ते 28 जानेवारी दरम्यान मराठी भाषा सप्ताह साजरा केला जातो, पण हा कार्यक्रम किती लोकांना माहिती असतो? हा प्रश्न हास्यास्पदच आहे.
आपणच आपल्या भाषेचा अभिमान बाळगायला हवा. मराठीत व्यवहार करावा. आपल्या मुलांना मराठीत शिकवावं. सोशल मीडियावर आणि तंत्रज्ञानाचा वापर करताना मराठीचा अधिकाधिक वापर करावा. भाषा ही केवळ नियमांनी जिवंत राहत नाही, तर लोकांच्या वापराने टिकते. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, मराठी टिकली तरच महाराष्ट्र टिकेल आणि आपणही टिकू. आतासाठी इतकंच. तोपर्यंत पाहत रहा जागृत महाराष्ट्र. पहा जागृत, राहा जागृत.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.